लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जय गुरु.
जय गुरु.
आज आपल्यासोबत मूळचे जहागीरपूरजवळील बोर्डा या गावचे अरुण भाऊ राऊत आहेत आणि आज ते धामणगावला राहतात. तर त्यांच्या जीवनप्रवासामध्ये आलेले समर्थ लहानुजी बाबांचे जे काही त्यांच्याकडे अनुभवाचा संग्रह आहे, तर त्यापैकी थोडक्यात आपल्याला लहानुजी स्वानुभव या चॅनलला ते आपले अनुभव सांगणार आहेत. दादा जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु. जय लहान.
सर्वात आधी तुमचा परिचय द्या, नाव सांगा.
माझं अरुण नानाजी राऊत, मुक्काम बोर्डा आणि हल्ली मुक्काम मी धामणगावला राहतो.
हो, धामणगावला आहे.
हो हो.
तर तुमच्या जीवन प्रवासामध्ये आलेले बाबांचे अनुभव सांगा.
तर मी लहानपणापासून, मला जेव्हापासून समजते तेव्हापासून आम्ही बोर्ड्यावरून आणि सर्वच परिवार, आई वगैरे सगळे, बहिणी भाऊ, रेंगी बैलांनी दरवर्षी टाकरखेडला जात होतो.
हो हो हो, बरं, हो,
आणि गेल्यानंतर दर्शन करून आम्ही आमच्या वडिलाचे आतेभाऊ तिथे राहत होते, वासुदेवराव आणि रघुपतराव देशमुख, हे आमच्या वडिलाचे आतेभाऊ.
हो, देशमुख. हो हो,
मग तिथे कधी कधी मुक्काम होत होतं, कधी कधी मग निघून येत होतं.
बरं, हां हां,
तर मग असं बरेच वेळा आम्ही दरवर्षीच गेल्यानंतर एकदा असा प्रसंग आला का आम्ही सगळेच आमच्या बहिणी वगैरे सगळे रेंगी बैलांनी तिथे गेलो आणि आम्हाला तिथे वेळ झाला थोडा कुठे टाकरखेडला.
बरं, बरं,
तर टाकरखेडला मग असंच आमची आई वगैरे सगळे आम्ही दर्शनाला गेलो.
हां
का म्हणे बराच वेळ केला म्हणे, ही जायची वेळ काय होय होय काय म्हणे, थांबून जाय म्हणे.
हां
तर आमच्या लक्षात काही आलं नाही, ते वेळ झाला होता, परत यायचं होतं.
हां हां, हो, बरोबर आहे.
तर मग परत निघताना आम्ही आमची रेंगी बैल काय झालं म्हणजे आमच्या मागं असे हे लागले होते, गुंड लागले होते.
हो काय, रात्र झाली होती.
येताना रात्र झाली होती, गुंड लागले होते.
हं, हं,
मग गुंड लागले होते तर मग काय झालं, काही वेळानंतर म्हणजे लहानुजी महाराजांचाच एक असा मागून रेतीचा का काहीचा तरी ट्रक आला.
हो
तर त्यांनी ते ओळखलं का बा हे यांना कुठंतरी अडवणार आहे.
हो,
तर मग ते येताना काय केलं आम्हाला त्यांनी बरोबर त्या मारड्यापर्यंत तिथे आणलं, त्या ट्रक दाखवत दाखवत.
हां, हो हो हो,
तर मग म्हणे आता तुम्ही एक काम करा म्हणे, पुढं तुम्ही काही जाऊ नका म्हणे, इथंच थांबा म्हणे.
असं असं,
तर मग आम्ही काय झालं, आमच्या गावचे एक बाबूराव देशमुख म्हणून मारड्याला राहत होते, तर तिथेच आम्ही मग रात्रभर मुक्काम केला तिथं, त्यांच्याकडे राहिलो.
बरं, असं त्यांच्याकडं काय, बरं,
तर मग पुढे येताना जागीरपूर होतं, बोर्डा होतं.
हं,
तर मग ते कुठेतरी आम्हाला मग पकडत होते. तर ते पुन्हा बुवा ते आले काहून नाही म्हणून अजून परत परत पाहासाठी आले होते म्हणे तिथे.
पकडत होते. बापरे, असं.
<laughs> तर मग आम्ही तिथेच मुक्काम केलं.
हां, हां.
मग सकाळी उठून गावाला गेलो होतो.
हां. गावाला गेलो.
हा एक प्रसंग म्हणजे लहानुजी महाराजांनी आमच्यावर जे संकट आलं होतं समजा ते संरक्षण दिलं.
बरं. हो, संरक्षण केलं तुमचं. बरं.
आणि एक दुसरा प्रसंग म्हणजे आता या 2016मधला, माझी मुलगी लग्नाची होती आणि आम्ही दर्शनाला गेलो होतो सगळेच परिवार.
बरं, सांगा. हो. हो.
दरवर्षी आता मी लहानुजी महाराजांचे जे काही दोन्ही कार्यक्रम होते त्या कार्यक्रमाला दोन्ही वेळेस आम्ही हजर राहतो समजा.
हं, हं. हजर.
तर मग तिथे काय झालं, मग आम्ही दर्शन करून निघालो आणि दर्शन करून निघाल्यानंतर हे राजू अग्रवाल आहे इथले धामणगावचे, तर त्यांच्या तिथे काय आपला सगळा ह्या पाटील समाज सगळा परिवार बसते.
हो. बरं, बरं. हं.
मी म्हटलं बा राजाभाऊ आपल्या मुलीचं लग्न करायचं आहे हो म्हणजे यावर्षी, तर एखादा चांगला मुलगा सांगा म्हटलं.
बरं. हो.
मग ते काय म्हणे बसल्या बसल्या तर चला म्हणे बसू म्हणे आपण इथे, तिथेच पायरीवर बसलो.
हं.
एक मुलगा चांगला आहे हो म्हणे, तर नक्की करताना आपण लग्न.
हं.
म्हटलं हो करायचं आहे.
हं.
म्हणजे त्या दरबारातूनच आम्हाला एक असे म्हणजे ते एक आदेश मिळाल्यासारखे का बा तर तुमचं लग्न इथं जमते.
हो.
बस ते मग इथे आले, त्यांनी एक असेच त्या मुलाच्या आई आल्या होते, एक दिवस घरी घेऊन आले.
हां.
तर ते म्हणे ठीक आहे म्हणे, आम्हाला पसंत आहे म्हणे मुलगी. म्हणजे माझ्याही मुलीचा पाहण्याचा पहिलाच वेळ समजा ती, आणि पहिलाच मुलगा आणि त्यांची पहिलीच मुलगी, तर तो योग एक लहानुजी महाराजाच्या साक्षात्काराने घडून आला.
असं, असं. हो. असं का? घडून आला. तो योग आला.
तो योग घडून आला आणि ते लग्न व्यवस्थित पार पडलं.
हां. पार पडलं. कोणत्या वर्षी झालं ते?
आता ते 2016मध्ये.
16मध्ये.
हो हो. आणि एक मुलगा आहे चांगला, व्यवस्थित संसार आहे.
असं असं. असं असं. कोणत्या गावाला दिलं तिला?
ते झाडगाव म्हणून आहे मोरे.
अच्छा, तिथे आहे.
हो हो, ते फत्तेसिंगराव मोरेचे नातू होते ते, म्हणजे मोठी पार्टी होती ते.
असं असं.
आणि ते व्हेटरनरी डॉक्टर म्हणून सध्या आपल्या इथे वर्ह्याला आहे ते, वर्ह्याला आहे आणि अमरावतीला राहणं आहे त्यांचं.
वर्ह्याला आहे का? बरं. असं असं.
हो, एक मुलगा आहे लहान नातू, मुलगी आणि व्यवस्थित त्यांचं हे चालू आहे समजा.
हो. असं असं.
आता तीही आली म्हणजे आता आम्ही दर्शनाला टाकरखेडा दरवर्षी.
टाकरखेड्याला येतात, दर्शनाला येतात.
हो हो हो. असे काही काही जे प्रसंग आहे लहानुजी महाराजाचे आणि आलेले, आणि आपण जर त्यांची आराधना केली तर कोणतंही संकट जरी आलं तरी ते म्हणजे निराकरण करतात त्याचे.
हो हो. तुमच्या जीवन प्रवासामध्ये आलेले. बरोबर आहे. हो. हो. निराकरण करतात त्याचे. बरोबर आहे.
म्हणजे असे एक काही काही चमत्कार आहे.
हो. तर आजच्या या मुलाखतीच्या माध्यमातून सर्व लहानू भक्तांना मी परत एक आवाहन करतो.
हो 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 हो
प्रत्येक एपिसोडमध्येच आवाहन करत असतो. ज्या पद्धतीनं अन्नदान, गोसेवा आणि गुरुदक्षिणा या संस्थांच्या योजना आहेत, उपक्रम आहेत, या योजनांकरता आपण सर्व लहानू भक्तांनी त्यांना प्रतिसाद दिला, चांगलं सहकार्य केलं.
हो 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 हो
त्याच पद्धतीचं एक लहानू प्रसादालय नावाची इमारत बांधकाम हाती घेतलेलं आहे संस्थांनं.
हो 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 हो
तर त्याकरता सुद्धा आपण फुल नाही फुलाची पाकळी यथाशक्ती आपण त्या कार्याकरता हातभार लागला पाहिजे बा सगळ्या लहानू भक्तांचा, असं एक आव्हान या माध्यमातून मी करतो.
हो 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 हो
आणि आज तुम्ही जे काही थोडक्यात का असेना दोन अनुभव सांगितले तुमच्या जीवन प्रवासातले, त्याबद्दल मी तुमचा फार फार आभारी आहो.
हो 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 हो.
जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय लहान महाराज की जय.
समर्थ लहानुजी महाराज की जय.